जागते रहो.
RBIने पेटीएमवर KYCच्या नियमांचं पालन न केल्याप्रकरणी कारवाई केली. या कारवाईचा इतर fintech कंपन्यांनीही धसका घेतलाय आणि त्यांनीही त्यांची KYC प्रक्रिया सदोष होण्यासाठी प्रयत्न चालू केलेत. KYC प्रक्रिया नियमांप्रमाणे नसल्याचं लक्षात आल्यास सरकार त्या कंपन्यांवर आता रोख दंड तसेच कंपनी बंद करण्याचे आदेश देण्यापर्यंत पाऊल उचलणार आहे. त्यासाठी KYC प्रक्रिया गरजेची का आहे ते जाणून घेऊया.
KYC म्हणजे नो your customer. यात ग्राहकाचा पत्ता आणि ओळखपत्र हे बँक किंवा कर्ज देणाऱ्या कोणत्याही वित्तीय संस्थेला ग्राहकाने देणं अपेक्षित असतं. KYC bank, वित्तीय संस्था आणि ग्राहक यांच्यामध्ये एका दुव्याप्रमाणे काम करत असते, त्यामुळे ते करणं अत्यंत आवश्यक आहे. पण पेटीएमच्या बाबतीत अनेक ग्राहकांची KYC प्रक्रिया करण्यातच आली नाही आणि बऱ्याच KYC प्रक्रियांमध्ये गोंधळ झाल्याचं लक्षात आलं. आता हे समजून घेणं गरजेचं आहे की या गोंधळाचा ग्राहकावर काय परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही कोणत्याही fintech ॲप किंवा पेमेंट ॲपवर तुमचं पॅन कार्ड लिंक केलं असेल तर त्याचा उपयोग कोणीही अनोळखी व्यक्ती डिजिटल लोन घेण्यासाठी करू शकतो. अशा एक नव्हे तर अनेक घटना घडल्या आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री सनी लिओनीच्या पॅन कार्डचा गैरवापर करून एका अज्ञात व्यक्तीने तिच्या नावे कर्ज घेतलं होतं. तक्रार केल्यानंतर देखील सदर ॲपकडून तिची कोणतीही मदत करण्यात आली नाही असा दावा सनी लिओनीने केला. अशा घटनांमध्ये ग्राहकांना त्यांचा सिबिल स्कोअर चेक केल्यानंतर किंवा क्रेडिट हिस्ट्री चेक केल्यानंतरच फसवणूक झाल्याचं समजतं. त्यांच्या नावे कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कर्ज घेतल्याने त्यांचं आर्थिक नुकसान तर होतंच, पण सिबिल स्कोअर देखील खराब होतो. KYCमध्ये गोंधळ झाल्यास त्याचा केवळ ग्राहकावरच नाही तर पूर्ण वित्तीय संस्थेवर दुष्परिणाम होतो. यामुळे बँकेच्या कामकाजावरचा लोकांचा विश्वास उडतो आणि हळूहळू याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवरही दिसतो. KYCचा दुरुपयोग कसा टाळू शकतो यावर गुंतवणूक सल्लागार जितेंद्र सोलंकी काय म्हणतात ते पहा.
KYC के जरिए और अकाउंट्स खोले गए या आपकी KYC के जरिए जो है ट्रांजैक्शन किया गया, वहां पे उस तरह के दुरुपयोग में आपको कंसर्न होता है। लेकिन आपने किसी भी कंपनी के साथ KYC किया और अपने कुछ डॉक्यूमेंट अपलोड किए, तो हमेशा ये ध्यान रखें कोई भी आप डॉक्यूमेंट अपलोड करें तो उसको सेल्फ अटेस्ट करके आप सुरक्षित रख सकते हैं। अब अगर आपने आधार को अपलोड किया है तो आधार में आपके पास ऑप्शन होता है कि एक बार KYC हो गई तो आप चीजों को ब्लॉक कर सकते हैं। तो वो जो सिक्योरिटी फीचर्स आपको मिले हुए हैं उन सिक्योरिटी फीचर्स का आप यूज करें जिससे कि आपकी KYC का आगे चल के कोई दुरुपयोग ना कर सके।
KYC फसवणुकीची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसतीये. ग्राहकांनी जागरूक होणं गरजेचं तर आहेच, पण तुम्ही वापरत असलेले विविध ॲप विश्वासार्ह आहेत का ते बघा. नियमितपणे आपला सिबिल स्कोअर तपासत राहा. यामुळे तुमच्या पॅन कार्डचा दुरुपयोग होणार नाही. तसंच UPIचा वापर आपल्या रोजच्या खर्चासाठी करणं जास्त फायदेशीर आहे. कोणत्याही पेमेंट ॲपवर किंवा वॉलेटमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यापेक्षा UPIचा वापर जास्त सुरक्षित आहे. म्हणूनच नेहमी सावध रहा, सतर्क रहा आणि आर्थिक जोखमीपासून वाचण्यासाठी पाहत रहा Money9 Marathi.